व्हायरल व्हिडिओ, पठ्ठ्यानं रस्त्यावर चालवलं अनोखं वाहन. हे वाहन रस्त्यावरील लोक बघतच राहिले. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनेलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक रोज नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी कोणाचं काही जुगाड करेल याचा नेम लागत नाही. पण सध्या सोशल मीडियावरती असाच एक नवीन जोरदार व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि या पट्ट्याने ना पेट्रोल ना डिझेलची गरज वापरता पठ्ठ्यानं केलं रस्त्यावर अनोखं वाहनाचं परिणाम. पण हे वाहन तरी आहे तरी काय बघा, चक्क या पठ्ठ्यानं रेड्यावरती बसवून स्वारी केलेली आहे आणि हा रेडा चक्क घोड्याप्रमाणे आपणास रस्त्यावरून धावताना दिसत आहे. आणि रस्त्यावरील लोकसुद्धा कोणी फोटोशूट करत आहे तर कोणी हातवारे करून त्याला प्रोत्साहन देत आहे. पण हा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून कमेंट्सही चांगले आलेले आहेत. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे आपण कळवा.